अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 तारखेपासून बघा नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमच्याकडे घटस्थापना होत असेल किंवा होत नसेल तरी अखंड दिवा जो आहे तो आपण प्रज्वलित करू शकतो. मग घटस्थापना केल्यानंतर किंवा मग जेव्हा आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस कुलदेवीचे 9 दिवस आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास्तव्य असते. मग स्वतः कुलदेवी आपल्या घरामध्ये असताना जितकी सेवा होईल तितकी सेवा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला करायची असते. पण बघा बऱ्याच जणांना अशी काही कारणं असू शकतात, म्हणजेच काय उदाहरणार्थ त्यांची लहान मुलं असतील, आजारी मंडळी त्यांच्या घरामध्ये असतील किंवा आणखीन काहीतरी त्यांच्या घरामध्ये प्रॉब्लेम्स असतील. बघा ज्यांना बसता येत नाही, उठता येत नाही, जे काही कारण त्यांच्याकडे असतील त्यामुळे ते वाचन जे आहे ते करू शकत नसतील, त्यामुळे त्यांच्याकडून दुर्गा सप्तशतीचा पाठ होत नसेल, स्तोत्र मंत्र या सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या जर होऊ शकत नसतील तर मग बघा या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये अष्टमी, नवमी किंवा पंचमी या ज्या तिथी आहेत ना या तिथीला कुंकुमार्चन करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. आता या तिथींना या तीन माळेला तुम्हाला जर शक्य झालं नाही तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही एखाद्या माळेला तुम्ही कुंकुमार्चन जे आहे ते नक्कीच करू शकता. संपूर्ण 9 दिवस जरी तुम्हाला कुंकुमार्चन करणे शक्य झाले तरीसुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. 108 वेळा तुम्ही मंत्र म्हणू शकता. श्री सुक्तम म्हणायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्या असं जर बघा असं नाही की तुम्हाला एवढं म्हणा तेवढं म्हणा, तुम्हाला जितकं शक्य होईल तुम्ही ते म्हणू शकता. अगदी 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा जरी तुम्ही मंत्र म्हणून कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालतं. बघा कुंकुमार्चन करण्याची वेळ कोणती आहे तर बघा सकाळी जेव्हा आपण देवपूजा करत असतो, ज्यावेळेस तुमची देवपूजा होते त्यावेळेला करू शकता तुम्ही, किंवा मग संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ, माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ असते, त्यावेळेससुद्धा तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. पण या 2 वेळेला जर तुम्हाला शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुम्हाला कधी वेळ मिळेल त्या वेळेनुसार तुम्ही कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. आता हा झाला तर आता मी सांगितलं की तुम्हाला कुंकुमार्चन कधी करायचं आणि कसं करायचं. तर बघा बऱ्याच वेळेला आपण एखाद्याचं बघितलेलं असतं किंवा वाचलेलं असतं कुठेतरी, वेगवेगळे जण वेगवेगळं सांगतात की कुंकुमार्चन केल्यानंतर ते जे कुंकू असतं त्या कुंकवाचं आपल्याला काय करायचं असतं. तर बघा ते कुंकू जे आहे ना ते बरेच जण परत देवपूजेसाठी वापरत असतात, पण हे जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते पुन्हा आपल्याला देवपूजेमध्ये वापरायचं नाही आहे. तर ते कुंकवाचं काय करायचं आहे बघा, परत परत तुम्ही जे कुंकू आहे ना तर ते तुम्ही कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता, पण नाहीतर मग ते जे कुंकू आहे ते कुंकुमार्चन केल्यानंतर एक दिवस तुम्हाला तसंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर ते काढून नंतर बघा ते कुंकू जे आहे ते तुम्ही कुठल्या तरी एखाद्या शुभ कार्याला जात असताना किंवा रोज हे जे कुंकू आहे ना ते तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता. कारण हे जे जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते आपण देवीचा नामजप करत चिमूट चिमूट कुंकू जे आहे ते आपल्या बोटांमध्ये घेऊन देवीच्या पायांपासून ते मस्तकांपर्यंत वाहिलेलं असतं. ते देवीला आपण अर्पण केलेलं असतं आणि आपण या कुंकुमाने देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला अभिषेक केलेला असतं, कुंकुमार्चन केलेलं असतं. मग आपण जे काही देवीचे मंत्र म्हणत असतो याच्यामध्ये तुम्ही जो कुठला मंत्र म्हणा, समजा श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन करताय तर त्यावेळेस तुम्ही लक्ष्मी मातेचा जो मंत्र आहे तो म्हणून अभिषेक करू शकता. बघा श्रीयंत्रावरती अभिषेक करताना डायरेक्ट आपल्याला जे जे वरचं टोक आहे ना तर त्याच्यावरती पाचही बोटांनी किंवा दोन बोटाने किंवा तीन बोटांनी तुम्हाला ते कुंकू जे आहे ना ते सोडायचं असतं. बघा कोण मग दोन बोटाने करतं, कोण तीन बोटाने सोडतं, पण जे गोमुखी मुद्रा म्हणतात ना, आपला अंगठा आणि करंगळी व तर्जनी सोडून मधली जी दोन बोटं आहेत, म्हणजेच अंगठी घालतो, रिंग फिंगर म्हणतो, ते बोट, मधलं बोट आणि अंगठा हे धरूनच आपण कुंकुमार्चन जे आहे ना तर ते आपल्याला करायचं असतं. दोन बोट म्हणजे कोणतं बघा, ज्या टाईप आपण रिंग फिंगर म्हणतो तो अंगठा आणि मधला बोट, ह्या बोटामध्ये कुंकू धरून आपण कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकतो. ओम श्रीम श्रीम नमः किंवा मग ओम ह्रीम श्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, हा जो कमलात्मक मंत्र आहे देवी महालक्ष्मीचा, हा मंत्र म्हणत तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती कुंकुमार्चन जे आहे ना ते ते करू शकतात. श्रीसूक्त म्हणून तुम्हाला हे करायचं आहे किंवा मग नवार्णव मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, या मंत्राचा उपयोग करून आपण कुंकुमार्चन जे आहे ना तर ते करू शकतो. बघा कुलदेवीचा मंत्र जर तुम्हाला माहिती असेल तर तो तुम्ही म्हणू शकता. तुम्ही कुंकुमार्चन जे आहे ते कुलदेवीच्या मूर्तीवर करा, फोटोवर करा, टाकावर करा, तुम्ही कशावरही करू शकता. बघा आता नवरात्रीमध्ये तुमच्याकडे घटस्थापना जर केलेली असेल तर मग टाक जो आहे तो तुम्ही घटामध्ये बसवलेला असेल, तो टाक आपण हलवू शकत नाही. अशा वेळी कुंकुमार्चन करायचं असेल तर मग कुलदेवीची मूर्ती असते किंवा कुलदेवीचा फोटो असतो, त्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देव हलवावे की नाही याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल, तो तुम्ही चॅनलवरती आल्यानंतर पाहू शकाल. बघा नवरात्रीमध्ये तुम्हाला देव हलवायचे नाहीत आणि बघा जर तुम्हाला देव हलवायचे नसतील तर मग एक सुपारी घेऊन सुद्धा तुम्ही एका तामणामध्ये घेऊन तुम्ही त्या सुपारीवरती कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. त्या सुपारीला तुम्ही कुलदेवीचं स्वरूप मानून कुंकुमार्चन केलेलं कुंकू बघा आपण का वापरावं तर बघा, कारण त्या कुंकवामध्ये शक्तीत आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते. म्हणून देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला श्रीयंत्रावरती आपण कुंकुमार्चन केल्यानंतर ती शक्ती जी आहे ती जागृत होत असते आणि ती जागृत मूर्तीतील किंवा त्या फोटोतील किंवा श्रीयंत्रामधील जी शक्ती आहे ती शक्ती बघा त्या कुंकवामध्ये येत असते आणि नंतर हे कुंकू आपण लावल्यानंतर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही बघा लाल रंगाच्या प्रकाशामधून झालेली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने केली जाते. म्हणून बघा हे जे कुंकू आहे हे कुंकू आपण आपल्या कपाळी भाळी लावायचं आहे किंवा मग तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी जात असाल तर बघा तुम्ही कुठेतरी मनामध्ये तुमच्या आहे की हे माझ्या हातातून सुटू नये किंवा मग ह्या कामामध्ये मला यश मिळाले पाहिजे, अशा वेळी तुम्ही हे जे कुंकू आहे ते तुमच्या कपाळावरती लावू शकता, तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करू शकता किंवा सोबत एखाद्या पुडीमध्ये हे कुंकू घेऊन त्याची पुडी बांधून तुम्ही तुमच्याजवळ खिशामध्ये बॅगेमध्ये ठेवू शकता. हा तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं, ते कार्य तुमचं पूर्ण होतं. असा बघा बऱ्याच जणांना अनुभवसुद्धा आलेला आहे. अगदी मी सुद्धा दररोज कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ना रोज माझ्या मी कपाळी लावते. बघा अगदी हे जे कुंकू आहे ते अगदी घरातील महिला पुरुष अगदी माझी मुलगीसुद्धा हे लावते. सर्वांनी हे कुंकू लावलं तरी सुद्धा चालेल, कारण हा कुलदेवीचा आशीर्वाद असतो. त्याच्यामध्ये जे शक्ती तत्व असतात ते आकृष्ट झालेले असतात, आपल्याला मिळालेलं असतं. कुठेतरी बघा एक संरक्षण कवच आपल्याला मिळत असतं, देवीचा आशीर्वाद म्हणून ते आपण आपल्या कपाळी लावू शकतो. आणि जे कुंकू आहे ते आपण परत परत कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकतो का, तर बघा कारण यातील जी शक्ती आहे ती अजून वाढत जाते. त्यामुळे बघा आपण जेवढं आपण हे कुंकू जेव्हा वापरलं जाईल कुंकुमार्चन करण्यासाठी तेवढं ते कुंकू जे आहे ना त्या कुंकवामध्ये ते देवीचं शक्तितत्व आकृष्ट होतील. त्यामुळे कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही हे जे कुंकू आहे ना तर ते परत परत वापरलं तरीसुद्धा चालतं. आणि बघा जर हे कुंकू वापरलं तर हे आपल्याला टाकून द्यायचं नाही. बघा तर बघा ह्याचं उत्तर पण मी सांगते. बघा कुंकुमार्चन करण्यासाठी जर तुम्ही परत परत तेच कुंकू वापरायचं आणि पुन्हा काढल्यानंतर त्यातलं थोडंसं कुंकू एका वेगळ्या डबीमध्ये आपल्याला लावण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि बघा अजून एक वेगळी डबी करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते साठवून द्यायचं आहे. आणि परत त्याच कुंकवाने तुम्हाला बघा दररोज कुंकुमार्चन करायचं असेल तर दररोज करू शकता किंवा मग जसं तुम्हाला कधी जमेल तेव्हा त्या प्रत्येक वेळेस तुम्ही हे जे कुंकू आहे ते कुंकू तुम्ही ते वापरू शकता. अशा पद्धतीने बघा जे आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू असतं त्या कुंकवाचं काय करावं आणि जर देव हलवायचे नसतील नवरात्रीमध्ये तर आपल्याला कुंकुमार्चन कसं केलं पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रपरिवारांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.